मस्त छान मध्ये. गोरं व्हायचं आहे का? हा, मला गोरं व्हायचंय. मी जरा काळा पडलोय, एक 2-4 वर्ष झाले तेव्हापासून. तर आसन काही औषध गोरं होण्याचं तर त्या गोरं होतो. मी या नळीचा वापर जास्त कुठे करतो तुम्हाला माहिती आहे का? हे बघा इथे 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 हे ना, हे यात लावण्या अशा आणतो मी, ह्या अशा आणि ह्या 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 1 2 3 4 आणि 5. मला गोरं व्हायचं आहे. आले फिरून फिरून, हा फिरून फिरून यायचं माणसाने. माणसाने कधी पण फिरून फिरूनच यायचं. एका जाग्यावर कोण बसतं हो? एका जाग्यावर कोणी बसत नाही, सगळे फिरून.